सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Nova I V F fertility नाशिकच्या वतीने आज म्हणजेच बावीस मार्च रोजी वंध्यत्व जनजागृतीसाठी वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वंध्यत्वाला लिंगभेद नाही या संकल्पनेवर आधारित वॉकेथॉनची सुरुवात सकाळी सात वाजता मॅग्नम हॉस्पिटल शेजारी पाटील लेन नंबर एक, कॅनडा कॉर्नर येथील Nova I V F fertility centre या ठिकाणाहून झाली. यावेळी शंभरपेक्षा जास्त स्पर्धकांनी सहभाग घेतला. ही स्पर्धा Nova I V F fertility यांच्या पुढाकाराने आणि rotary club Nashik, D fitness studio अन अकॅडमी आणि नाशिक सायकलिस्ट असोसिएशनच्या सहकार्यानं आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेची सुरुवात रंगारंग कार्यक्रमानं करण्यात आली. नंतर शहरातील विविध मार्गातून वंध्यत्व, स्त्री पुरुष समानता यावर लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. वंध्यत्वाला एकटी स्त्रीच जबाबदार नसून तीस टक्के पुरुषांमध्ये सुद्धा वंध्यत्वाचे प्रकार आढळून येतात. मात्र पुरुषप्रधान समाजामध्ये स्त्रीलाच दोष दिला जातो. वंध्यत्वाची अनेक कारणे असू शकतात, त्यामुळे स्त्री पुरुषांमध्ये भावनिक संबंध आणि एकमेकांना समजून घेण्याची क्षमता देखील तितकीच महत्त्वाची असते. आणि अशाच प्रकारचे समज गैरसमज दूर करण्यासाठी नोवा I V F फर्टिलिटीनं पुढाकार घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात भव्य वॉकेथॉन स्पर्धेनं झालेली आहे. Nova I V F fertility भारतातील सर्वात मोठे वंध्यत्व निवारण उपचारासाठी प्रसिद्ध असलेले क्लिनिक आहे. त्यांनी आत्तापर्यंत लाखो रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केलेले आहे. अनेक कुटुंबांमध्ये आई वडील होण्याचं स्वप्न साकारलं आहे. भारतामध्ये नोवा I V F फर्टिलिटीचे सत्तावन्न शहरांमध्ये शंभरपेक्षा जास्त सेंटर्स आहेत. लाखो रुग्णांची गर्भधारणा यशस्वीरित्या साध्य करून सुंदर आणि सदृढ बाळाचे स्वप्न साकारण्यात आलेले आहे.
हॅलो, आजचा वॉकेथॉन याचा पर्पज आहे की इन्फर्टिलिटी हॅज नो जेंडर, म्हणजेच की वंध्यत्वाला कुठलंही लिंगभेद नाहीये. जसं इंटरनॅशनल वुमन्स डेच्या निमित्ताने आपण इक्वॅलिटी फॉर वुमन्स म्हणजे जेंडर इक्वॅलिटीसाठी लढतोय, तर नोवा आयव्हीएफ फर्टिलिटी आणि रोटरी क्लब या दोघांनी मिळून हा जो समाजाला मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय की इन्फर्टिलिटी हॅज नो जेंडर. दोघांचं इन्फर्टिलिटी ही दोघी जोडप्यांची जर्नी आहे, त्यात फक्त स्त्रीच कारणीभूत आहे, हे हा विचार समाजातून बदलायला पाहिजे. यासाठीच ह्या वॉकेथॉनला सायकलिस्ट ग्रुप तसेच डी फिटनेस क्लब आणि अन अकॅडमी यांचाही सपोर्ट मिळाला, नाशिककरांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
यातून आमचा उद्देश एवढंच आहे की समाजापर्यंत, ह्या जोडप्यांपर्यंत हे मेसेज जावा की इन्फर्टिलिटी याच्याबद्दल मोकळं बोललं गेलं पाहिजे, योग्य वैद्यकीय सल्ला घेऊन याच्यावर दोघांनी ट्रीटमेंट केली पाहिजे, तर हा त्यांचा मार्ग नक्कीच सफल होईल. आणि इन्फर्टिलिटीच्या ह्या जर्नीत सक्सेस मिळवण्यासाठी मान शारीरिक बरोबरच मानसिक आरोग्याचाही तेवढाच सहभाग आहे आणि त्यामुळेच वॉकेथॉन म्हणजेच अ, चालणं किंवा शारीरिक व्यायाम हा इन्फर्टिलिटीची जर्नी पार करण्यासाठी खूप मूलभूत अ, घटक आहे. त्यामुळे ह्या वॉकेथॉनचं अरेंजमेंट आम्ही केलंय, म्हणजे वॉकेथॉन आणि मेसेज याची सांगड आम्ही घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नोवा आईवीएफ है, इनकी तरफ से ये जो वॉकेथॉन हुआ है, जुम्बा हुआ है, it is really awesome. और जो ये अवेयरनेस कर रहे हैं इनफर्टिलिटी के लिए, it is not about only womens, it's for men also. So ये अवेयरनेस के लिए हम लोगों ने ये सब ऑर्गेनाइज किया था नोवा के साथ. तो we are very glad ये इवेंट बहुत अच्छा हुआ है. You can see how's the josh, guys, how's the josh? So it was really good. Thank you so much from our, our side and uh, we wish कि सब जन नोवा को विजिट करे एंड अंडरस्टूड करे, because आज ही हमने समझा है कि एवरी एट कपल में से एक कपल को तो भी इनफर्टिलिटी का प्रॉब्लम होता है. तो thank you so much.
Rotary club Nashik मिडटाऊनने Nova I V F fertility centre सोबत आज शनिवारी वॉकॅथॉनचा एक कार्यक्रम, तीन किलोमीटरचा वॉकॅथॉनचा कार्यक्रम आयोजित केला आहे. ह्या कार्यक्रमाचा उद्देश स्पोर्ट्स संबंधी लोकांना जागरूकता व्हावी आणि लोकांनी त्याचा आनंद घ्यावा, हा आमचा उद्देश होता. आज अ, रोटरी क्लबचे विविध मेंबर्स, डॉक्टर्स, व्यावसायिक इथे उपस्थित आहेत आणि ह्या कार्यक्रमाचा, वॉकॅथॉनचा त्यांनी आनंद घेतलेला आहे. धन्यवाद.
रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.